नमस्कार मित्रांनो, आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय बत्तीस. चौरंगीनाथास तपश्चर्येस बसविल्यानंतर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघून गिरिनार पर्वती गेले व त्यांनी दत्तात्रेयाचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथास पाहताच दत्तात्रेयास परमानंद झाला. मच्छिंद्रनाथास केव्हा भेटेन असे त्यास होऊन तो त्या भेटीची वाट पाहत होताच. मुलाने आईस भेटावे तसे मच्छिंद्रनाथाच्या भेटीने दत्तास आले. मग उभयतांच्या प्रेमपूर्वक सुख दुखाच्या गोष्टी झाल्या. त्याने त्यास पोटाशी धरून आता येथेच राहा, तीर्थयात्रेस जाऊ नका म्हणून सांगितले. ते उभयता तेथे सहा महिनेपर्यंत राहिले. पुढे ते तीर्थयात्रा कराव्यास आज्ञा मागू लागले. जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे, ह्यास्तव आम्हांस एके ठिकाणी राहता येत नाही, असे मच्छिंद्रनाथाने सांगितल्यावर दत्तात्रेयाने त्यांस तीर्थयात्रा कराव्यास जाण्याची आज्ञा दिली. दत्तात्रेयास सोडून जातेवेळेस त्यास फार वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यांतून एकसारखे प्रेमाश्रू वाहत होते. ते त्या ठिकाणाहून काशीस जाण्याच्या उद्देशाने निघाले व फिरत फिरत प्रयागास गेले. त्या समयी तेथे त्रिविक्रम नामवाचा राजा राज्य करीत होता. तो काळासारखा शत्रूवर तुटून पडे. तो मोठा ज्ञानी असून उदास होता. त्यास सर्व सुखे अनुकूल होती, परंतु पुत्रसंतती नसल्यामुळे त्यास ती सर्व सुखे गोड लागेना. त्याची साधुसंतांच्या ठिकाणी अतिनिष्ठा असे. त्याच्या राज्यात याचक फारसा दृष्टीस पडत नसे. त्याची प्रजा कोणत्याही प्रकारची काळजी न वाहता आनंदामध्ये राहत होती. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. त्याची राणी महापतिव्रता असून त्याच्या मर्जीनुरूप वागत असे, परंतु पोटी संतती नसल्याने ती थोडी खिन्न असे. राजा दिवसेदिवस थकत चालल्यामुळे पुत्रप्राप्तीची निराशा वाटून तिला वारंवार दुःख होई. अशी ती काळजीत पडली असता एके दिवशी राजा परलोकवासी झाला.
तेव्हा राज्यात मोठा हाहाकार झाला. राणी रेवती तर दुःखसागरात बुडून गेली. तिजवर दुःखाचे डोंगर कोसळले. त्रिविक्रमराजासारखा राजा पुन्हा होणार नाही असे त्याचे अनेक गुण गाऊन लोक विलाप करू लागले. साया प्रयागभर रडारड झाली. त्यास संधीस मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात प्रविष्ट झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथास तेथील परिस्थिती ऐकून कळकळा आला. धन्य हा राजा की ज्यासाठी सर्व लोक हळहळत आहेत. अशा राजास पुन्हा जिंवत करून दुःखातून सर्वांस सोडवावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. त्याने राजाची आयुष्यमर्यादा शोधून पाहिली तो तो ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला असे दिसले. तेव्हा त्याचा उपाय हरला, कारण बीजावांचून वृक्ष कसा होईल. मग मच्छिंद्रनाथ गावांतून परत जाऊ लागला. परंतु गोरक्षनाथाचे मन इतके कळवळले होते की लोकांस त्या दुःखांत ठेवून त्यास परत जावेना. तरी तो तसाच मच्छिंद्रनाथाबरोबर गेला. गावाबाहेर एक शिवालय होते, त्यात ते दोघे जाऊन बसले. तेथून जवळच राजाच्या प्रेतास संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. प्रेतासमागमे पुष्कळ मंडळी होती. त्याचे ते दुःख गोरक्षनाथाच्याने पाहवेना व राजाचे प्रेत उठविण्यासाठी त्याने मच्छिंद्रनाथास सांगून पाहिले, पण मच्छिंद्रनाथाने त्यास खुणेने उगाच बसाव्यास सांगितले. परंतु गोरक्षनाथास निमूटपणे बसवेना. तो म्हणाला, जर तुम्ही ह्यास उठवीत नसाल तर मी ह्यास उठवून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो. ते ऐकून राजास उठविण्याचे तुझे सामर्थ्य नाही असे मच्छिंद्रनाथ म्हणाले. तेव्हा गोरक्षनाथा म्हणाला, राजास उठवून सर्वांस सुखी करण्याचा मी निश्चय केला आहे. जर ही गोष्ट मजपासून घडली नाही तर अग्निकाष्ठे भक्षण करून स्वतःचा घात करून घेईन आणि जर याप्रमाणे मी न करीन तर कोटी वर्षेपर्यंत रौरव नरक भोगीन. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू अविचाराने पण केलास, पण राजा ब्रह्मास्वरूपी जाऊन मिळाला आहे. मग गोरक्षनाथाने अंतदृष्टीने पाहिले असता ती गोष्ट खरी दिसली. तेव्हा त्याची फार निराशा झाली. नंतर गोरक्षनाथाने प्रतिज्ञा शेवटास नेण्यासाठी काष्ठे गोळा केली. हा अग्नीत उडी टाकून प्राण दिल्याशिवाय राहणार नाही अशी मच्छिंद्रनाथाची पूर्ण खात्री होती. कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाचे स्त्रीस वड्याकरिता डोळा काढून दिला होता. हा अनुभव मच्छिंद्रनाथास आलेला असल्याने त्याने गोरक्षनाथास जवळ बोलावून म्हटले की लोकांच्या कल्याणाकरिता तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, म्हणून आता मी तुला एक युक्ती सांगतो, तसा वाग. म्हणजे तुझ्या मनाप्रमाणे गोष्ट घडून येऊन राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल.
मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करीतो, परंतु तू माझे हे शरीर बारा वर्षेपर्यंत जतन करून ठेव. बारा वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन. मग आपल्याकडून होईल तितके आपण जगाचे कल्याण करूया. त्याच्या युक्तीस गोरक्षनाथ अनुकूल झाला. मग मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात संचार केला. त्यामुळे राजा लागलाच स्मशानात उठून बसला. तेव्हा सर्व लोकांस आनंद झाला. मग लोकांनी राजाचा एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला. स्मशानातील क्रिया उरकून घेतली व सर्वजण आनंदाने घरोघर गेले. इकडे शिवालयमध्ये गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचे शरीर कोणत्या रीतीने रक्षण करावे या विचारात पडला होता. इतक्यात एक गुरवीण तेथे आली. तिला पाहून माझ्या मच्छिंद्र गुरुने त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला आहे इत्यादी सर्व वृत्तांत त्याने तिला निवेदन केला आणि शेवटी तो तिला म्हणाला की बारा वर्षेपर्यंत माझ्या गुरुचे प्रेत मला सांभाळून ठेविले पाहिजे, तरी एखादे निवांत स्थळ मला दाखीव. ही गोष्ट गुप्त ठेवावयास पाहिजे, म्हणून तू कोणापाशी बोलू नकोस. जरी ही गोष्ट उघडकीस येईल तर मोठाच अनर्थ घडून येईल. मग ती गुरवीण गोरक्षणाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाली. त्या शिवालयात एक भुयार होते. तेथे ते प्रेत छपवून ठेवण्यास गुरविणीने सांगून ती जागा त्यास दाखविल्यावर गोरक्षनाथाने ते प्रेत तेथे नेऊन ठेविले. ते स्थळ त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणास ठाऊक नव्हते. त्यावेळी गुरविणीने गोरक्षनाथास विचारले की बारा वर्षांपवेतो हा देह जतन करून ठेवाव्याचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हे शरीर कसे टिकेल हे मला कळत नाही. हे ऐकून गोरक्षनाथाने तिला सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीव आहे, त्याच्या शरीराचा नाश कदापि व्हावयाचा नाही. परंतु ही गोष्ट तुला आणि मलाच ठाऊक आहे. दुसऱ्या कोणाच्याही कानी जाऊ नये म्हणून फार खबरदारी ठेव. इकडे जिवंत झालेला त्रिविक्रमराजा राजावाड्यात गेल्यानंतर मनात काही किंतु न आणता सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर त्याची त्रिविक्रमाप्रमाणेच भाषणे होऊ लागली. तो पूर्ण ज्ञानी असल्याने राजाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर माहितगाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालवू लागला व राज्यप्रकरणी सर्व कारभार सुरळीत चालू झाला. पुढे एके दिवशी त्रिविक्रमराजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्या देवालयात गेला व गोरक्षनाथास तेथे पाहून विचारपूस करू लागला. गोरक्षनाथाने त्यास उत्तरे देऊन आपण कोण कोठले ह्याचा खुलासा केला.
तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर सांभाळून ठेविले होते ती जागाही नेऊन दाखविली व बर्बर भाषेत सर्व हकीकत सांगितली. मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला. याप्रमाणे राजा नित्य शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे. तो काही वेळ शिवाजवळ व काही वेळ गोरक्षाजवळ बसून प्रेमपूर्वक गोष्टी करीत असे. ह्याप्रमाणे तीन महिने एकसारखा क्रम चालला असता एके दिवशी गोरक्षनाथाने राजा सांगितले की आता आम्ही तीर्थयात्रेस जातो. आपण योगासाधन करून स्वस्थ असावे व स्वहित साधून स्वशरीराचे संरक्षण करावे. ते गोरक्षनाथाचे सर्व म्हणणे मच्छिंद्रनाथाने मान्य करून त्यास तीर्थयात्रा कराव्यास जाण्याची आज्ञा दिली व गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला. पुढे सहा महिन्यांनी रेवती राणी गरोदर राहिली. नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन पुत्ररत्ना झाले. बारावे दिवशी मुलास पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेविले. त्या मुलाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शिवालयात पूजा कराव्यास गेली. तेथे राणीने शिवाजी पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकरा, हे उमापते, राजा त्रिविक्रम याच्या आधी मला मरण दे, मी सुवाशीन असता मरणे हे उत्तम होईल. रेवती राणीने केलेली प्रार्थना ऐकताच तेथील गुरविणीस दखदा हसू आले. ते पाहून राणीने तिला विचारले की काहीतरी आश्चर्य वाटल्याशिवाय तुला हसू येत नाही, तरी तुला कोणते नवल वाटले ते तू मनात संशय न धरता मला सांग. तेव्हा गुरवीण म्हणाली की तुम्ही ती हकीकत विचारू नये व मलाही खरी हकीकत तुम्हांपाशी बोलता येणार नाही, का की कदाचित अनर्थही घडून याव्याचा, म्हणून मला भय वाटते. आम्ही दुर्बळ असून तुम्ही सत्ताधीश आहात आणि मी सांगेन ती हकीकत ऐकून तुम्हास क्रोध आल्यास आमच्या जीवावर येऊन बेतायचे. ते ऐकून माझ्यापासून तुला कोणत्याही प्रकारचे दुःख व जीवास काही एक भीती होणार नाही, असे राणीने तिला वचन दिले. मग गुरविणीने तिला मुळापासून शेवटपर्यंत संपूर्ण वृत्तांत निवेदन केला. शेवटी ती म्हणाली, त्रिविक्रमराजा मरण पावला असून त्याच्या देहांत मच्छिंद्रनाथाने संचार केला आहे. ह्या कारणाने तू विधवा असता सुवाशीव म्हणवितेस म्हणून मला हसू आले, परंतु तू आता इतकेच कर की ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. नंतर राणीच्या आग्रहावरून गुरविणीने तिला मच्छिंद्रनाथाचे शरीर भुयारात होते ते नेऊन दाखविले. ते पाहून रेवती उदास होऊन राजवाड्यात गेली. तिला चैन पडेना. नाना प्रकारच्या कल्पना तिच्या मनात येऊ लागल्या. ती म्हणाली, दुर्दैवाने पतिव्रतापणास मी अंतरले हे खचित योगायोग होता, त्याप्रमाणे घडून आले, पण पुढे येणाऱ्या परिस्थितीचा आतांपासून बंदोबस्त केला पाहिजे. स्वस्थ बसून राहता कामा नये.
वास्तविक पाहू गेले असता मच्छिंद्रनाथाचा हा हल्लींचा संसार आहे, परंतु बारा वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळले पाहिजे. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेविलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करील, पण आपला मुलगा त्या वेळी लहान राहून मीही निराश्रित होऊन उघड्यावर पडे. तरी मच्छिंद्रनाथाचा देह छिन्नभिन्न करून टाकला हाच एक उत्कृष्ट उपाय दिसतो. देह नसल्यावर मच्छिंद्रनाथ कोठे जाणार अशी कल्पना मनात आणून त्याच्या देहाचा नाश करून टाकण्याचा तिने पक्का निश्चय केला. नंतर कोणास न सांगता एका दासीस बरोबर घेऊन ती मध्यरात्रीस भुयारात दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून बाहेर नेऊन टाकून दिले आणि पूर्वीप्रमाणे गुहेचे द्वार लावून ती राजवाड्यात गेली. इतके कृत्य झाल्यावर पार्वती जागृत झाली. तिने शंकरास जागे केले व रेवती राणीने मच्छिंद्राच्या देहाचे तुकडे करून टाकल्याचे त्यास सांगितले. तेव्हा आज आपला प्राण गेला असे शंकरास वाटले. मग त्याने याक्षिणीस बोलावून मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्याबद्दल पार्वतीस सांगितले. तिने बोलावितांच कोटी चामुंडा येऊन दाखल झाल्या. त्यांस शरीराचे तुकडे वेंचून नीट जतन करून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची पार्वतीने आज्ञा केली. त्या आज्ञेप्रमाणे शरीराचे तुकडे वेंचून चामुंडा कैलासास गेल्या व ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्यास सर्व वृत्तांत समजाविला. शेवटी त्या वीरभद्रास म्हणाल्या की आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ हा मरण पावला आहे. त्याने आम्हास नग्न करून आमची फारच फजिती केली होती. तसेच अष्टभैरवांची दुर्दशा केली, तुमचीही तीच दशा केली, मारुतीचाही तोच परिणाम. सर्व देवांना भारी असा प्रबळ शत्रू अनायासे तावडीने सापडला आहे. तरी ह्याचे शरीर नीट जतन करून ठेवावे. ह्या मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ महान प्रतापी आहे. तो हे शरीर घेऊन जाण्याकरिता येईल, यास्तव फार सावध राहावे. ते ऐकून वीरभद्राने चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण रक्षणासाठी बसविले व कोटी यक्षिणी, चामुंडा, डंखिणी व शंखिणी यांचा खडा पहारा ठेविला. इकडे त्रिविक्रमराजा नित्य शिवालयात गेल्यावर भुयाराकडे जाऊन पाही, पण खूण जशीच्या तशीच असल्यामुळे हा घडलेला प्रकार त्याच्या समजण्यात आला नाही. त्याची बारा वर्षांची मुदत भरली. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला होता, तोही मुदत पुरी झाली म्हणून सावध झाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.